सर नमस्कार.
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 सर नमस्ते, तुमचा परिचय द्या.
नमस्कार.
माझं नाव गौरव कल्याण यादव, राहणार माळेगाव खुर्द, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
ओके ओके. काका नमस्कार, तुमचंही नाव आणि परिचय द्या.
मी कल्याण मारुती यादव, राहणार माळेगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
ओके ओके. आत्ता जर पाहिलं आपण तर बारामतीची तशी परिस्थिती खूप गंभीर आहे, म्हणजे फळबाग आहे क्षेत्रामध्ये, कारण एकतर पाणी नाही.
हो.
आता जर बघितलं तर हा दुष्काळ भाग काय, म्हणजे इथून जर पुढे गेला तर दुष्काळच भाग असं समजला
दुष्काळ आहे जरा.
दुष्काळाच भाग आहे.
जातो. म्हणजे बारामतीमध्ये सगळ्यात महत्वाचं काय की फळबागाच्या मधल्या काळात वाढल्या होत्या,
हम्म.
हं.
तर याच्यासाठी वाढल्या होत्या की रेट होते.
रेट होती त्यामुळे.
दुसरी गोष्ट की रोगराई खूप कमी होते.
हं.
हम्म.
आणि आता जर पाहिलं तर बारामतीचा काय इतिहास आहे, म्हणजे फळबाग जे आहे, मी तर पाहिलं तर असं ऐकलं इथे भागामध्ये की फळबाग सगळी उपटली बऱ्यापैकी.
हां. नाही, बऱ्यापैकी काढली लोकांनी, कारण
बऱ्याच काढलं.
हा,
तेल आल्यामुळं काढली बऱ्यापैकी लोकांनी.
पूर्णपणे काढली.
हो. आणि नवीन जी लावली ती आत्ता सुरुवात झाली, पण पण तेलात बरीच झाडं गेलेली आहेत.
बर, बरंच गेलेले ते.
हो.
मी असं ऐकलं की तुमच्या बागेत पण तेल होता,
हो, आमच्या बागेत तेल होता पहिल्या वर्षी वापरायचं.
म्हणजे आज बी आहे आहे पण खोडावरती, काडीवरती खोडावरती.
हो, खोडावरती. हो.
पण आज चित्र जर पाहिलं सगळं वरती तर प्रत्येक गोष्ट जर वरती पाहिलं आता बघा, प्रत्येक कानोकानी तुम्हाला सेटिंग झाले पूर्ण खालीपासून वरती पर्यंत बघा, म्हणजे शेंडा सुद्धा सोडला नाही,
सेटिंग झाली भरपूर. हो, वरपर्यंत सेटिंग झालेली.
नाही.
वरपर्यंत सेटिंग झाली आत. आणि बरं एका ठिकाणी आतमध्ये जरी तुम्ही गेले ना तर आतमध्ये पूर्ण सेटिंग आहे तुमचं,
हो.
खोडात बी आतमध्ये सेटिंग झाली.
पूर्ण कोणाच्यामध्ये बघा ना पूर्ण सेटिंग आहे. म्हणजे विशेष काय ह्याच्यामध्ये, जी आता जी लोकांना समस्या आली आहे सुरुवातीला, म्हणजे आम्ही आता एवढं फिरतोय, सुरुवातीलाच नर निघलाय, भरपूर नर निघलाय.
हम्म. हो. नर भरपूर नर निघलेली.
हं.
म्हणजे लोकांना म्हणजे गावात बी असं झालं की सगळी नर्स सत्तर टक्के नर लागलेले आहे सगळ्यांना.
हा बर
पण आपले असं झालं की सेटिंग लवकर झाली मग गावापेक्षा, म्हणजे अं, आपल्या फास्टमध्ये सेटिंग झाली लवकर.
बर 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 Fast आहे तुम्ही. ओके. आता काय कारण एवढं मोठे सेटिंग? आता हे जर इकडे जर पाहिलं तुम्ही आता इकडे साईडला तर टोटली आतपर्यंत खोडागणी सेटिंग आहे बघ.
खोडात सेटिंग झाली भरपूर.
हा, म्हणजे साधारण आता जर पाहिलं तर लोकांकडे पाणी नाहीये, एवढी गंभीर परिस्थिती, टेम्परेचर वाढत चाललंय,
पाणी नाही. हो.
हं.
म्हणजे अजून तर मे यायचंय आणि एवढी असताना तुमच्याकडे आज बी तिला जर पाहिलं तर एवढे जबरदस्त तुम्ही सेटिंग केलंय, काय कारण एवढं सेटिंग होण्यामागं काय तंत्रज्ञान काय?
मी यायचं आत्ताशी. हो. नाही, आपण कृषी अमृत ही वापरले त्याला अं, दोन ट- टप्प्यात एक साडेआठ किलोपर्यंत डोस गेला त्याला.
बर बर टोटली कधीचं पाणी यायचं?
टोटल सगळा. हे नोव्हेंबरमधलं पाणी.
एक एक नोव्हेंबरच्या आसपासचं पाणी मारायचं.
हो.
ओके. आता मला सांगा ना, पहिला डोस किती किलो टाकलं तुम्ही?
पहिला साडेपाच किलो टाकला होता, नंतर न परत दीड किलो टाकला.
बर, दीड किलो टाकला, म्हणजे साधारण आतापर्यंत साडेपाच किलोच्या आसपास गेला सगळा डोस, टोटली डोस गेला.
हो. गेला डोस. हो.
ओके. आता मला सांगा ना की बाबा इतर जे लोक मॅनेजमेंट करतात याच्यामध्ये की पाणी व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल, तर ह्याच्यामध्ये काय होतं, लोक भरपूर केमिकलचा मारा करतात,
हो. हां. केमिकल केमिकल अजिबात वापरलं नाही, म्हणजे सगळं ह्याच्यात कृषी अमृत तीच वापरलेलं,
वा हो.
वैदिक वरतीच चालू आहे.
वैदिक वर चालू.
आता मला सांगा ना की बाबा पहिल्या डोसला तुम्ही जो वैदिकचा डोस आहे तो किती घेतला होता साधारण?
हो.
आर एन पॅच म्हणजे रूट असेल, न्यूट्री असेल,
अं, ते तीन साडेतीन किलोचं घेतलं होतं पॅकेट.
ते एक पॅकेट होतं, ते पॅकेट घेतलं होतं.
हो.
आणि कृषी अमृतचा बेसल डोस त्याच्यामध्ये मिक्स करून टाकला आणि मायक्रोज एक त्याच्यामध्ये घेतला होता का?
त्यात मिक्स केलं होतं. हो. हो, घेतलं त्यात मिक्स केलं होतं.
ओके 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 आता तुम्ही जर पाहायला गेलात, आपण सगळं जर पाहूया एकदा. आता इकडच्या खाली जर बघितलं तर बघा वरच्या साईडला सेटिंग बघा आता ह्याची. हा, आता साईज जर पाहिली गेली आता सर, साईज बघा ना किती जबरदस्त आहे.
हो.
हा, वरपासून खालीपर्यंत आहे ना, शेंड शेंड्यावरती सुद्धा आता बघा ना, हा सगळा शेंड्यावरती माल लागलाय वरती.
शेंड्यावर बी साईज आहे भरपूर. हो.
स्ट्रोक काय वाटतं तुम्हाला? स्ट्रोक जर पाहिला तर काय वाटतं?
स्ट्रोक बी चांगला आहे आणि क्वालिटी बी चांगली राहिली मालाची.
हा, आता बघा ना, इथं जर पाहिलं आता बघा, इथं तुमची कळीची अवस्था आहे.
हा.
हा, म्हणजे सेटिंगच्या अवस्थेत आहे. हा, चालू आहे, म्हणजे माल सेटिंग झालाय, पूर्ण लोड झालाय, तरी पण तुमचं काय आतमध्ये सेटिंगच चालू आहे.
सेटिंग म्हणजे चालू आहे अजून बी, तरी तरी बी अजून चालू आहे. हो. सेटिंग चालू आहे.
साधारण किती झाडावरती सेटिंग वाटते तुम्हाला? एका झाडावरती किती सेटिंग असेल
अं, झाडावर शंभर ते दोनशे अडीचशे फळं आहे एका झाडावर. म्हणजे झाड मोठं झाड असेल तर दोनशे पुढंच आहे.
एका झाडावरती? बर, म्हणजे एवढी जी सेटिंग होती तुमची, थोडासा आपण तुमचा पहिला इतिहास बघूया सुरुवातीचा.
हो.
किती वर्षाची बाग आहे?
हे आता तिसरं पीक आहे.
बर,
अं, बाग झाली चार वर्षाची.
हम्म,
अं, पहिल्या वर्षी वापरलं नव्हतं ते.
बर,
पहिल्या वर्षी म्हणजे तेलातच गेलं बऱ्यापैकी, सगळे तेलात झालं आलता, तेल आलं.
म्हणजे पहिल्या वर्षी तेल होता.
पहिल्या वर्षी तेल होतं.
ओके, मी तर असं ऐकलं की तुमच्या काडीवरती याच्यावरती तेल आहे.
आहे ना तेल.
हो, तेल आहे आता झाडावर तेल आहे.
हा, बर, आता बघू ना आपण. आता इकडे साईडला मी पाहिलं होतं, आता बघा इथे इथल्या साईडला आहे, इकडे पूर्ण तेल आहे. आता बघा ही जी काडी आहे तुमची, आता इथून दिसतंय बघा आपल्याला, ही पूर्ण जी काडी ती तेलाची काडी आहे बघा, ही पूर्ण जखम आहे.
हो, तेल आलं पहि पहिल्या वर्षीचं तेल आलं ते.
हा, ही पूर्ण जखम आहे, म्हणजे ही पूर्ण खराबच झाले बघा. आता इकडून जर पाहायला गेलं तर बघा हे हे पूर्ण खराब झाले.
हो ते.
खराब झालं.
पण विशेष काय, त्याच्यावरती जर तुम्ही काडी बघितली, आता ही वरती जर काडी बघितली, ही पूर्ण चोपडी झाली बघा, एकदम भरून आली बघा.
हा, भरून आलेलं.
हा.
बघा ही बघा, ह्याची स्किन कशी एकदम भरून आली आहे. म्हणजे पहिल्याच वर्षी तुम्हाला ह्याची लागण झाली म्हणायचं तेलेची.
कातडं ते जाड झालेले. हो. तेल आलं होतं पहिल्याच वर्षी.
हा, मग मग तुम्ही घाबरले नाहीत का बाबा तेले आलाय, समस्या एवढी आहे, तुम्ही घाबरले नाहीत का?
केमिकल वापरलं होतं आपण. हो. नाही.
आता इकडे या ना, इकडे या ना. आता बघा ना इथं, आता ते झाड बघा ना, याचं खोड बघा, आता याचं जर खोड बघा गेलो सर आपण, आता बघा किती चोपडे बघा ना खोड.
हम्म. हा.
हा, म्हणजे याच्यावर जी स्किन आली ना, स्किन तुम्ही वरती जर पाहिलं ना, आता बघा ही कशी स्किन भरून आली बघा, इकडे बघा ही पूर्ण स्किन भरून आली.
त्याचं कातडं चांगलं झालेलं आहे.
हा, काय वाटतं हे सगळं जर तुम्ही पाहायला गेलं सर, आता बघा हा तर डायरेक्ट खोडाला सेट झाले.
थोडं झालेलं
हा, अहो, इकडे बघा पूर्ण बघा माल कसा बघा, आताच मला वाटतंय एक पन्नास ते साठ ग्रॅमचा माल आहे सहज.
हा, होय.
गेला असेल.
हा, आणि खालून जर असं तुम्ही बघितलं आता वरती तर पूर्ण बाग अशी सेट झाली. हा, आतमध्ये आता बघा याचा तगारा बघू दाखवतो तुम्हाला.
सेट झालेले, आतमध्ये फळ आहेत.
आता हा तगारा आहे, बरोबर आहे का नाही?
हो.
हम्म.
तगारा किती स्ट्रॉंग आहे बघा. आता ह्याचा तगारा पूर्ण तगारा याच्यामध्ये बघा. आता हा जो तगारा खालून आला होता, पण मला सांगा खाली जर जमीन बघितली, आता खाली तुम्हाला जमीन पण दाखवतो, म्हणजे मी असं ऐकलं की ह्या ह्या जमीन आता बघा, हे बघा म्हणजे पूर्ण पाषाण आहे बरं काही, हे पूर्ण खडक आहे.
हो. खाली माळच आहे सगळं, म्हणजे पूर्ण खडकच आहे.
हा, ह्या खडकामध्ये मला सांगा आज मी तिला
हो. फुटालाच खडक आहे, एक फुटालाच म्हणजे खडक लागलेलं आहे.
एक फुटाला, मी तर असं ऐकलं की इथं सिमेंट कॉन्क्रीट कसं करतो
हो.
हो,
तसा
हा, त्या टाईपच झालं.
पाषाण, कडक पाषाण आहे.
दगडचा फाळा इथं. हा,
हम्म.
एक जीव सगळं रान आहे, एक
तळ लागलाय खाली.
एक एक जीव एक जीव आहे.
जीव आहे सगळं.
हम्म.
मला सांगा अशा खडकाराच्या रानामध्ये तुम्ही एवढं नंदनवन पिकवलंय त्याच्यामध्ये, काय वाटतं हे सगळं जर पाहिलं तुम्हाला तर काय आनंद काय वाटतं?
नाही म्हणजे कृषी अमृत निष्क्रिय सेवा म्हणजे होऊ शकत नाही, म्हणजे केमिकल वापरून तर होणारच नाही.
बरोबर.
मग पहिल्या वर्षी वापरलं म्हणजे सगळं तेल चालतं, पहिल्या वर्षी वापरलं होतं.
बर बर
नंतर मग दुसऱ्या वर्षीपासून आपण चालू केले वापरायला, निम्म्यातून चालू केलं वापरायला.
म्हणजे दुसऱ्या वर्षी निम्यातून चालू केलं होतं.
नाही नाही, सुरुवातीपासूनच, पहिल्या वर्षीच निम्यातनं.
पहिल्या नाही नाही पण तिसऱ्या पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी, हे तिसरं वर्ष असं आहे.
हो, तिसरं वर्ष आता,
हा, म्हणजे गेल्या, हा,
पण जे पहिलं वर्ष होतं, नाही नाही पहिलं वर्ष, दुसरं वर्ष आणि तिसरं वर्ष,
तिसरं वर्ष
तिसरं वर्ष.
आता हे तिसरं वर्ष बाहेर चालू आहे
हा हा हा.
तिसरं वर्ष चालू आहे.
ना, पण पहिल्या वर्षी तुम्ही फेल गेलता वाटतं.
मग ती काय ती श-
तेल चालतं,
हा
म- जास्त म्हणजे का अशी म्हणायला लागली की बाग असं
हा
काढूनच टाकायला लागेल, इतकं तेल आलं.
काढूनच टाका म्हणजे.
इतका तेल आला होता.
हो,
हम्म.
मग मला सांगा ना, त्या तेलामध्ये तुमचा खर्च किती झाला होता? समजा एवढा खर्च आमचा झाला होता पहिल्या वर्षी किती खर्च झाला?
मग पहिल्या वर्षी एक लाख रुपये खर्च झाला होता, म्हणजे थोडंच लागलं होतं, म्हणजे एकदम सगळं तेलातच गेलं पाहिजे, बऱ्यापैकी सत्तर टक्के तेलाच गेलं, तीस टक्केच
पण हाती काहीच नाही आलं. बर बर बर
पंचवीस तीस टक्के राहिली म्हणजे.
राहिलं आपल्याला.
फक्त पंचवीस तीस टक्के राहील.
हा,
हम्म.
मग दुसऱ्या वर्षी तुम्हाला सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी कुठून माहीत झाली?
आपण यूट्यूबला ह्याला बघितले व्हिडिओ, नंतर कॉन्टॅक्ट केलं आणि मग ते माहिती झाली आपल्याला.
बर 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 दुसऱ्या वर्षी ज्यावेळेस तुम्ही वापरलं त्यावेळेची काय परिस्थिती, किती टन माल मार्केटला गेला?
हो, त्यावेळेस सात आठ टन माल निघाला आपला वापरलं त्यावेळेस.
बर बर मग आता तर लोक
सगळं वैदिक म्हणजे वापरलं होतं, केमिकल थोडं वापरलं, पण सत्तर टक्के वैदिक आणि तीस टक्के हे वापरलं आपण.
ती त्यावेळेस बी बर पण ती भीती होती ना मनात, काय होतंय काय होतंय म्हणून
हो, थोडंसं.
हम्म.
आपण ते वापरलं होतं सेकंड वर्षी.
हो, माहिती नव्हतं ना त्याच्यामुळं.
मग पहिले दुसऱ्या वर्षी जो माल गेला SCT वरती तो किती टन गेला?
हो, हां, ते आठ सात आठ टन गेला होता आणि पहिल्या वर्षी तीन टनच निघाला होता.
म्हणजे पहिल्या वर्षी तीन टन, दुसऱ्या वर्षी आठ टन.
हो, आठ टन गेला.
हे काय बरं गणित आहे? पहिल्या वर्षी तीन टन गेला, वरून माल खराब झाला सत्तर टक्के, दुसऱ्या वर्षी तुमचा शंभर टक्के, मला वाटतं ऐंशी
हो, खराब झाला माल.
चांगलं.
हा,
टक्के तरी माल चांगला गेला,
नाही नाही, नव्वद टक्के
माल सगळा चांगला होता,
नव्वद टक्के माल चांगला गेला.
माल चांगला आहे.
चांगलाच होता,
मग तेला हा प्रकार त्यावेळेस खूप
नाहीच, अजिबात
आलाच नाही.
ना आलाच नाहीये.
हा,
नाही.
म्हणजे हे काय प्रकार आहे? म्हणजे हा काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं याचं श्रेय काय वाटतं, काय नेमकी काय याचे चमत्कार काय?
दुसऱ्या वर्षी आलाच नाही त्याला अजिबात. नाही नाही, ते म्हणजे वैद्यकीय वापरून सगळं केमिकल वापरलंच नाही पाहिजे.
हा बर
केमिकलने सगळं एन म्हणजे नायट्रोजन गेलं की हे होतं, त्यात वाढलं की तेल वाढतं.
बरोबर. म्हणजे नायट्रोजन वाढला की तुमचा काय होतोय, तेल वाढतंय.
गेल्यावर.
हम्म.
मग तुम्हाला अशी खात्री होती का किंवा हे जी एवढं सिमेंट कॉन्क्रीट सारखं हे रान आहे तुमचं, पूर्ण खाली फाळ आहे, आणि याच्यामध्ये तर बऱ्यापैकी लोक काय म्हणतात की बाबा जी तुमची जमीन आहे ती जमीन एवढी हार्ड असेल तर तुम्हाला रोजच पाणी लागतं, तर पाणी व्यवस्थापन कसं करतात की रोज पाणी जर दिलं तुमच्या ह्याला तर तुमचं आता सध्याचं पाणी व्यवस्थापन कसं आहे?
हा, हम्म. पाणी लागतं. हो, म्हणजे दिसाड पाणी असतं, दोन तीन तास पाणी असतं, म्हणजे जसं ह्याच्यावर असेल ते दोन तीन तास हो, लगेच
बर बर कारण पाणी दिलं की दुसऱ्या दिवशी सुकत असेल,
हम्म.
वाळतं ते.
मुरमुऱ्याचे रान आहे त्याच्यामुळं
हो,
पूर्ण मुरमाचे रान आहे,
लगेचच
मुरम नाही, खडकच आहे. मुरुम असला
खडक खडक आहे
पूर्ण खडक आहे,
तरी ती दाबून धरतं, पण अं, ही लगेच पा-
ते, मातीच वाळते लगेच,
पाषाणच आहे.
पाषाणच आहे.
पाषाण असल्यामुळे लगेच वर चढ लागतं लगेच.
आता तुम्ही थोडंसं मल्चिंग पण केले, मला सांगा ना, मल्चिंग पण खाली केलंय, मग हे पाणी व्यवस्थापनमुळे केलंय,
हो, पातीत टाकले त्याच्याने. हो,
हो.
ह्या मल्चिंगचे काय फायदे मिळाले तुम्हाला?
म्हणजे गारवा राहिला खाली
बर
आणि सेंद्रिय कर्ब वाढतो सगळ्यात
आणि मुळी बी पांढरी मुळी चालते त्याने,
सेंद्रिय कर्ब
महत्वाचं,
गर्भ वाढतोय. हो,
वाढतोय सगळ्यात महत्वाचं.
सगळ्यात महत्वाचं ते.
मी तुम्हाला पाणी व्यवस्थापनासाठी विचारलं की मग याच्यामध्ये तुम्हाला सॉइल चार्जर किती देता? आता कृषी अमृतचा बेसल डोसचा लक्षात आला, पण सॉइल चार्जर किती देताय?
हा,
समजा तुम्ही किती दिवसात नाही सॉइल चार्जर देता?
आपल्या आठवड्यात दोन एक लिटर जातं.
कंटिन्यू.
हो, दोन किंवा पा- पंधरा दिवसातनं तीन लिटर असं हिशोबाने जातं आपलं.
बर बर बर. मग आता साधारण महिन्यामध्ये पाच लिटरच्या आसपास, सहा लिटरच्या आसपास जाते.
कंटिन्यू चालू. हा, पाच लिटर जातं. हो.
म्हणजे समजा बघा ना, आठवड्याला दोन लिटर म्हटलं, दोन आणि दोन चार, दोन सहा दोन आठ लिटरच्या आसपास जाते.
हा. हा.
म्हणजे तुमचं आठवड्याला दोन लिटर धरले तर महिन्यामध्ये चार आठवडे,
हम्म.
चार.
म्हणजे तुमचं आठ लिटर सॉइल चार्ज जाते.
जाते.
मग लोक तर लय कंजूसपणा करतात सॉइल चार्ज देताना.
हम्म.
लोक म्हणतात नाही कमी द्यायला पाहिजे, नमस्ते कमी द्यायला पाहिजे, छोटच देतात, त्यांना सांगितलं एक लिटर द्यायला पाहिजे तर ते अर्धाच लिटर देतात.
नमस्कार. हो. हा.
तुम्ही तर डायरेक्ट दोन लिटर देऊ राहिले.
दोन लिटर म्हणजे डोसला असतं ते.
तुम्हाला असं वाटतं का की सॉइल चार्जरची ताकद जी आहे आता सगळ्यात महत्वाची, ती ताकद तुम्हाला इथं दिसू राहिली?
हो.
हा, आता तुमच्या पाठीमागे जर बघितलं तो का तो एकदम शेंड्याला बघा सेटिंग झालाय.
शेंड्याचा माल आहे.
हा, माल बघा ना एकदम सेटिंग झालाय शेंड्याला, आणि त्याची क्वालिटी बघा ना कशी एकदम जबरदस्त आहे.
काय इथं झालं, इथं झालं.
म्हणजे नुसतं आज मार्केटमध्ये जर पाहायला गेलं तर मार्केटमध्ये एव- एवढा निगेटिव्हपणा आहे, याच्यासाठी आहे की बरेच लोक आम्हीच दाखवतात,
हम्म.
हो.
पण प्रत्यक्षात असं नाही घडत.
नाही.
तुमचा गेल्या वेळेस आपण एक व्हिडिओ घेतला होता,
हो.
हो.
तो एक अनुभव सांगा ना, तुमचा बी एक अनुभव होता गेल्या वेळेचा.
आता अनुभव ह्या वर्षी बी त्याच्यापेक्षाही चांगला अनुभव येईल, कारण त्यावेळेस आपण रेस्ट पिरियडला केमिकलचे खतं वापरले, त्यावेळेस काय आपण सॉईल चार्जर वापरलं नव्हतं, तरी सुद्धा ते वापरून सुद्धा नंतर आपण जे सॉईल चार्जर म्हणा, परत ते तुमचं क्वालिटी चार्जर, रूट चार्जर हे वापरून सुद्धा आपल्याला त्यावेळेस अ, चांगला अ, क- म्हणजे चांगल्या क्वालिटीचा माल भेटला होता त्यावेळेस.
क्या बात आहे. हा, बर बर बर. हा हा हा, त्यावेळेचा. अच्छा,
आणि ह्यावेळेस तर आपण रेस्ट पिरियडला पूर्णपणे एस सी टी आणि जे हे जे खतं वापरलं सॉईल चार्जर
मग वैदिकची सॉइल
वैदिक.
सगळे टोटली केलेलं आहे.
चार्जरची टोटली गेलंय. आता बघा ना, आता हा आता आपला हातागार आहे.
आणि <clears throat> हो,
हा, आता थंडीचा दिवस आहे समजा आता तरी.
हम्म.
आता मला सांगा, बऱ्याच वेळा काय होतं की तगाऱ्यावरती असं मव्याचं खत साचलेलं असतं.
मावा
थर साचलेला आहे, बरोबर.
हा, आता तुम्ही बघा ना, हातागाऱ्यावरती तुम्हाला कुठं मवा दिसतोय का?
नाही ना,
नाही नाही, तो एकदम स्वच्छ आहे.
हा? म्हणजे मला सांगा, तुम्हाला काय वाटतं, जर आपण केमिकलवरती असता हा प्लॉट, हा, तर काय आत्ताची परिस्थिती असते केमिकलवर असता तर?
हा. नाही ते म्हणजे आता असं आत्ता वातावरण असं खराब आहे की तेला म्हणजे ऍक्टिव्ह झाला असता आत्ता केमिकल जर असतं तर आत्ताच्या वेळेला
हा, आजच्या शनीला
ऍक्टिव्ह म्हणजे
तेल
म्हणजे मला वाटतं ह्या
आणि
ऍक्टिव्ह झाला.
ह्या स्टेजलाच येतो हिरव्या पाण्याला.
अशी
हिरवा पण येतो तेल.
हा हा, चमक बघा ना याच्यावरती
पण असा माल बी न- नसताना झाला त्यावेळेस.
हा.
जर तुम्ही लस्टर ज्याला म्हणता ग्लेझिंग बघितला ना, म्हणजे एका ठिकाणी नाही, तुम्ही कुठेही बघा,
ग्लेझिंग बघा ना त्याचे मालाच्या तुम्ही
शेंड्यावर माल बी
हा,
संडे
म्हणजे चांगला क्वालिटी झालेला.
शेंड्यावरती जो माल लागतोय असा केमिकल मध्ये अशी संकल्पना होती का?
नाही होणार,
नाही ना.
हा?
केमिकल मध्ये नाही होणार असं.
आणि विशेष काय, नुसतं शेंड्यावरती नाही सर, तुम्ही आतमध्ये बघितलं ना प्रत्येक खोडाला माल आहे. हा, आता तुमच्या पाठीमागे तुम्हाला एक साईज दाखवतो बघा.
आतमध्ये पण माल आहे.
आता इथं बघा ना, आता आता मला सांगा, आता बघा नारळच आहे, हे बघा, हा कसं आहे क्वालिटी कशी आहे?
हम्म. मोठं झालं
एकदम नारळच. आता बघा त्याच्या खाली तुम्हाला दाखवतो, म्हणजे वैदिक मध्ये अशी काही गोष्ट शक्य होते.
हो.
हा, ह्याचं एक जिवंत उदाहरण आहे की आपल्याला डायरेक्ट आता बघा हा तर माल आहे ना डायरेक्ट खोडायला लागले बघा आता.
थोडाच झाला.
हा, हे बघा दिसलं का तुम्हाला, खोडाला माल लागला डायरेक्टली बघा, हा खोडाला म्हणजे डायरेक्ट खोडामध्ये माल लागतोय.
आतमध्येच माल लागलेला.
हा, मला सांगा अशी जी काही खोडाला लागण्याची जी संकल्पना होती त्याच्यामध्ये, तर ती आतापर्यंत जाणवत होती का? काय वाटतंय?
नाही नाही, म्हणजे माल शेंड्यावर लागायचा, आतमध्ये थोडाच लागायचा एक दहा
हा
इकडे इकडे
टक्के.
हा, हा बरोबर आहे,
इकडे.
त्याच्यामुळं अं, दहा टक्के लागायचा, पण आता भरपूर म्हणजे आतमध्येच माल आहे, म्हणजे सावलीतच माल राहिला आहे भरपूर.
हा बर, असं आहे ना.
हो,
थोडस काकांना पण विचारूया आपण. काका काय वाटतं, समाधान वाटतंय का?
हो हो, समाधान आहे एकदम चांगलं समाधान आहे.
हा काय समाधान नेमकं काय, म्हणजे जी सेटिंग व्हायची पहिली?
म्हणजे सेटिंग व्यवस्थित, फळाचं म्हणजे क- चमक झाडाची,
हा हा बर,
क्वालिटी राहिली चांगली.
त्यामुळं क्वालिटी राहिली चांगली.
क्वालिटी राहिली सगळ्यात महत्वाचं. काय आता काकांना पाहिजे.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे झाडावरची आपल्या पानाची कॅनोपी वगैरे बघा ना तुम्ही,
हा हा
पानावर अजिबात डाग नाही.
हे वरती म्हणजे पान जर पाहिलं, पान हा एकदम क्लिअर आहे.
पानावर वगैरे एकदम क्लिअर आणि व्यवस्थित.
हा हे बघा ना,
अजिबात विषय हीच नाही.
लांबीला बघा ना पान त्याची.
एकदम लांबी बघितली, लांबी बघितली तर बोटे एवढी त्याची लांबी आहे बघा ना.
हो,
हो,
हा म्हणजे पानांचं एकदम महत्वाचं, म्हणजे
तुमचं महत्वाचं हे आहे ना, सगळ्यात
महत्वाचं
सगळ्यात महत्वाचं पानांच्या बाबतीत काय वाटतं?
महत्वाचं हे.
तिथलीची परिस्थिती मी पाहिली तर खूप गंभीर आहे.
हो,
पानं बिनं आकसली जातात.
म्हणजे डा पानावर डांबऱ्या किंवा तेलाची पानं
हा तेल्या याची डाग भरपूर येतात,
किंवा अशी पानं आकूड
असतात, म्हणजे बारीक पानं असतात.
बारीक पानं उंदराच्या कानावानी.
बारीक पानं उंदराच्या
हा
हम्म.
पण आता जर पाहिलं तर तुमचं पान म्हणजे असं जर काढून नेलं कुठल्या त्या व्यक्तीला जर दाखवलं ज्याची उंदरासारखी पान आहे ते, तर तो विश्वास नाही ठेवणार, कारण त्यांनी कधी पाहिलंच नाही एवढं मोठं पान.
कानासारखी पानं नाही ठेवा.
तो काय म्हणणार, अहो साहेब एवढं मोठं पान पाहिलं नाही अजून आम्ही.
हा,
लोकांचं मत काय ना, विश्वास बसायला तयार नाही.
हम्म.
विश्वास याच्यासाठी नाही, त्यांची बी चूक नाही ना. काय झालं ते केमिकलच्या आळ्यामध्ये एवढे अडकल्यात की त्यांना असं वाटतंय की एखाद्या तंत्रज्ञानाने एवढं चांगलं येऊ शकतं, ही संकल्पना त्यांच्या डोक्यामध्ये नाही बसत. पण ज्यांनी ती घुसवली, मला सांगा तुम्ही का आले आमच्याकडे? ज्यावेळी मला सांगा पेशंट आयसीयू मध्ये कधी जातो, ज्या टायमिंग तो खूप सिरियस असतो.
सिरियस.
तर तुम्ही आमच्याकडे कधी आले ज्या टायमिंगला सिरियसपणा वाढायला लागला.
सिरियस लय.
नाही तर मला सांगा,
हम्म.
तेल्याने जाम केलं होतं पा.
सिंपलची गोष्ट आहे सर, तेल्या जर तुमच्या काडीमध्ये असेल, तेल्या खोडामध्ये असेल, तेल्या इथं तर काडीमध्ये खोडामध्ये,
हम्म,
आहे.
खोडामध्ये
मग मला सांगा बरेच लोक असे म्हणतात की काडीमध्ये असेल तर सक्सेस होऊ शकत नाही, संकल्पना आहे का नाही?
हम्म,
हां.
तुम्ही तर म्हणते गेल्या वर्षी आठ टन काढला, ह्या वर्षी तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त सेटिंग केलंय.
हो, डबल सेटिंग होत आलं.
मग मला सांगा काय वाटतंय, तेल्यावाले जे शेतकरी आहेत सगळे घाबरून गेलेले शेतकरी आहेत, बागा उपटणारे शेतकरी आहेत, अशा सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगा?
नाही, वापरलं पाहिजे वैदिक एस टी वैदिक वापरलं पाहिजे.
हम्म.
केमिकलने नायट्रोजन वाढले की तेल्या वाढतो, अं, डांबऱ्या वाढतो, अं, परत फळकूज येते.
बरोबर बरोबर.
पण हिने आत्ता सगळं वैदिकवर चालल्यामुळं अं, अजिबात डाग नाही, काय नाही, आणि फळ मोठं झालं
म्हणजे तुम्हाला वैदिक जे सांगतंय सर, एस सी टी वैदिक जे सांगतंय की बाबा रोग हा मुळात नाहीये, रोग काय,
नाही. कसलं वातावरण खराब झालं तरी अं, काय होत नाही प्रॉब्लेम.
रोग हे केमिकलमुळे आलेले आहेत,
अगदी बरोबर, करेक्ट बोलले ते,
हम्म.
केमिकलमुळे आलेले आहेत रोग.
करेक्ट बोलले.
केमिकलने आले.
म्हणजे आता हा शेतकरी बोलू राहिला,
हम्म.
हम्म,
आम्ही नाही बोलत, शेतकरी बोलू राहिला, कारण शेतकऱ्याला समजलंय जेवढं केमिकल तुम्ही जास्त वापरायला लागला तेवढं
हम्म.
तेवढं रोग जास्त होतो,
केमिकलनी तुमची रोगराई येऊ राहिली.
हो
म्हणजे हे चक्र चालूच आहे. तुम्ही इकडे औषधं मारताय, रोग मिटायला
चालूच आहे.
वाढतो.
तयार नाही. मला सांगा, ज्या बुरशीनाशकनी मारल्यानंतर तुमच्या बुरशा कंट्रोलमध्ये यायला पाहिजे,
हम्म,
हो,
हो,
पण आज बुरशा कंट्रोलमध्ये येतात का?
नाही
उलट वाढते.
उलट काय राहिलंय, उलटे ते वाढायला लागले ते. म्हणजे याचा अर्थ काय माहिती का, कारण दवा भी चलती रहे और बिमारी भी चलती रहे,
हम्म,
बिमारी चलती रे.
म्हणजे
दोन्ही चालूच आहे.
ते चालत चक्र.
सारखं हे चालूच राहिलं पाहिजे. तुम्ही बिमारी आली दवा चालू राहिली पाहिजे, बिमारी आली दवा चालू राहिली पाहिजे.
हा,
पण तुम्हाला हे कुठं माहिती आहे की ते दवामुळेच बिमारी येऊ राहिली, कारण त्या कमजोरीवर काम करायच्या
येते. हा,
बस.
ऐवजी रोगावर काम करू राहिल्या.
हम्म.
आणि आपण सगळेजण आपण त्याच्याच आहारी जायला लागलो, कारण आपल्या आपल्याला बी काय शिकवलं, रोगावरतीच काम केलं पाहिजे.
जातो.
काम केलं.
पण मुळामध्ये SCT वैदिकने हे शब्द खोडून काढला आणि काय सांगितलं, तुम्ही कमजोरीवर काम केलं पाहिजे,
बरोबर.
ताकद, झाडात ताकद पाहिजे ना
म्हणजे तुमचा रोग येणार नाही.
हम्म.
भरपूर.
अगदी बरोबर आहे का नाही का का
झाड कमजोर असलं की येत नाही.
झाडात ताकद जर असेल तर रोग येऊ शकत नाही ना.
हा अगदी बरोबर, अगदी बरोबर. सगळ्यात महत्वाचं आहे. आणि
जसं आता आपण आपणच जर केमिकलचं खायला सुरुवात केली तर तुम्ही विचार करा आपलं अं, राहील का काय?
हा
आपल्याला बी आजार येणारच ना.
एकदम बरोबर. आणि इथं
हा आणि त्याऐवजी जर आपणच चटणी भाकरी जर घालून वगैरे खाल्लं तर आपली तब्येत कशी राहणार?
चांगली राहणार.
एकदम बरोबर, एकदम.
हा.
म्हणजे तुम्ही जर पौष्टिक खात असाल, म्हणजे ह्या पौष्टिकवरून मला आठवलं सर, इथं मला असं लक्षात आलं की तुम्ही इथं गोअमृतचा डोस भरलाय,
हम्म, पौष्टिक.
हो, भरलेलं आपल्या.
म्हणजे कृषी अमृत वैदिक भरून सुद्धा गोअमृतचा भरलाय.
हो, गोअमृत
सेटिंग नंतर मी सेकंड भरलाय तुम्ही डोस कृषी अमृतचा, तो किती किलो गेला?
भरलेलं आहे. ते दीड किलो गेलेलं आहे.
दीड किलोने.
हो.
आणि जो तुमचा जो गोअमृत भरलं तुम्ही सुरुवातीला, साधारण तुम्ही मिल्क चार्जरच्या बाबतीमध्ये तुम्ही किती दिवसापासून मिल्क चार्जर वापरताय?
मिल्क चार्जर जवळ हे चालू केलंय, म्हणजे दोन वर्ष झालं वापरतोय आपण.
हा, आणि त्याचं शेण म्हणजे गोअमृत तुम्ही याला किती दिलं?
शेण त्याचं, हा. त्याला एक मोठी पाटी टाकली होती, एक दहा एक किलोची तर असेल मोठी.
बर, आसपास.
हो.
म्हणजे मला सांगा ना, जिथं गोअमृत जे रामसर सांगतात की तुमच्या कृषी अमृतपेक्षा तरी कितीतरी पटीने आज गोअमृतची ताकद आहे,
हो, ते ताकद आहे.
हां.
कारण ते शंभर टक्के पचून काय येतंय आज जनावरच्या पोटात नाही राहिले.
हो.
थोडासा मिल्क चार्जरचा अनुभव सांगा ना, मिल्क चार्जर दिल्यानंतर काय काय बदल झाले जनावरांमध्ये?
ना, मिल्क चार्जर दिल्यामुळं दूध बी वाढले, चमक बी वाढली गायांची आणि दुधाची क्वालिटी वाढली आणि महत्त्वाचं म्हणजे शेण घट्ट यायला लागले.
हा हा,
शेण गटी येते.
पहिलं
शेण घट्ट येते.
शेण गटी येते.
जे पातळ होतं ना, ते डायरेक्ट आता घट्टमध्ये पवटीच पडते आता.
हा, म्हणजे तुम्ही जे शेणखत टाकले त्याच्यामध्ये, हा
आणि कुजतंय बी लगेच ते, म्हणजे अं, उकरंड्यावर गेल्यानंतर ना ते कुजून जाते लगेच.
टाकलेलं एकदम ह्याच्यामध्ये टाकताना कसं होतं शेणखत, एकदम बगऱ्या बगऱ्या,
हो. हा, बकऱ्या बकऱ्या म्हणजे
बगरं बगरं.
हा पूर्णपणे.
हेच होतं सगळं मऊ एकदम. हो.
आता ह्याची वरूनच दिसते की पांढरी मुळी तर एकदम जबरदस्त चालू आहे त्याच्यामध्ये.
हो.
आणि विशेष काय, तुमची किती धूप वाढली इथं, ऊन वाढलं
हम्म.
हम्म.
तरी तुम्हाला काय अडचण नाही मल्चिंगमुळे.
नाही नाही. हो.
म्हणजे गोअमृतचा जो फायदा सांगितला सरांनी तो तुम्हाला गारवा हा समोर दिसतोयच.
गारवा राहतोय खाली.
म्हणजे ही जी ताकद आहे ना, ही जी दिसते ना तुम्हाला नारळासारखा, हे
हम्म.
हो.
हम्म.
हे सगळं गोअमृतमुळे. हे बघा ना, हा म्हणजे सातत्याने बघा.
चमक क्वालिटी आली त्याला.
आता इथं तर बंचेस मध्ये आहेत बघा, इथं जर पाहायला गेला तुम्ही बघा इथं तर बंचेस मध्येच आहे सेटिंग, पहा एकदम बंचेस मध्ये.
हो. तीन तीन चार चार लागले.
हा म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय की राम सर जे सांगू राहिले सगळ्यांना की गोअमृत वापरणं ही काळाची आता गरज आहे.
बरोबर.
आणि ते जर मिल्क चार्जरच असेल तर ते सोन्यावानी
हो.
सोन्या.
पिवळं आहे, बरोबर आहे की नाही सर? खूप खूप धन्यवाद sir, thank you, thank you sir, thank you.